हॉस्टेलच्या वर्गे सर्व सरांनी खूप तयारी करून घेतली होती. ट्युशनमध्ये दर रविवारी दोन दोन पेपर होत गेले होते आमचे. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये सुद्धा आमचे पाच पाच राऊंड झाले होते आणि आमचा सिलेबस डिसेंबरमध्येच कवर झाला होता. त्यामुळे आम्हाला 2 महिने खूप टाईम मिळाला होता अभ्यास करण्यासाठी. त्यामुळे सर्व आम्ही खूप अभ्यास करून घेतला आणि सरांनी खूप करून घेतला. त्यामुळे आहे की नाही, हे माझं लक्ष मला साधता आलं.
नक्कीच आदित्य, तुझं मनापासून खूप अभिनंदन. भविष्यात काय बनायचं आपल्याला?
भविष्यात सर, आता मी PWमध्ये ॲडमिशन घेतलेले आहे JEEसाठी. आता 11वी 12वी करून सर JEE crack करायचा प्लॅन आहे माझा आता.
म्हणजे IIT engineer व्हायचं आपल्याला?
हो.
अरे वा, नक्कीच अभिनंदन. तुमच्या भविष्य वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. आपले 5-6 वर्ष कसे गेले हॉस्टेलमधले?
हॉस्टेलमध्ये सर खूप चांगलं.
हॉस्टेलचं जीवन कसं होतं?
हॉस्टेलचं जीवन खूप चांगलं होतं सर. इथं म्हणजे एक हॉस्टेल आहे म्हणून कधी वाटलंच नाही.
बरं.
घरासारखीच इथली भावना येत होती, कारण घरी जिथे जसं राहिलो तसे त्या प्रकारे इथे राहण्याची सोय मिळाली आणि तसेच खायची वगैरे सगळं खूप उत्तम सोय होती. अभ्यासासाठी खूप चांगलं वातावरण मिळालं त्यामुळे.